नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत टेस्टी अशी बिना पाण्याची वाफवलेली गवार शेंग बनवून दाखवते. त्यासाठी गवार शेंग नीट करून घेतले. आता आपण साहित्य बघूया. तर गवार शेंग लागणार आहे, मसाला डब्यातले साहित्य लागणार आहे, आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, बारीक चिरलेला कांदा आणि शेंगाचं कूट लागणार आहे. आता आपण तयारी करूया. पहिल्यांदा गॅस पेटून त्यावर पॅन ठेवूया. नंतर त्यात तेल ओतूया. तेल गरम झाले की त्यात मोहरी आणि जिरे टाकूया. ते तडतडले की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. लालसर असा तेलामध्ये परतून घेऊया. तर कांदा लालसर भाजला तर लालसर भाजला त्यात नंतर आपण गवार शेंग टाकूया. तर मी गवार शेंग धुवून घेतली. आता हे सगळे गवार शेंग टाकूया. नंतर चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. चांगली वाफली पाहिजे तेलामध्ये, चांगली भाजून घ्यायची. चांगली भाजून घेतली तेलामध्ये. नंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकूया, हळद टाकूया. नंतर परत हलवून घेऊया. आता लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचं. तर एका ठिकाणी गोळा करून ठेवायचं. मीठ हळद टाकल्यानंतर हलवून नंतर आपण पाण्याचा थोडासा शिडकारा देऊया. नंतर ताट ठेवूया. ताटात गरम पाणी ओतायचं म्हणजे चांगलं वाफलं जाते लवकर. बारीक गॅस करून थोडा वेळ ठेवायचं. नंतर ताट काढूया. नंतर परत आपण हलवून घेऊया. गरम पाणी वरती ताटात ठेवल्यावर खाली चांगली वाफवली जाते गवार शेंग. नंतर हलवल्यानंतर चवीपुरतं लाल तिखट, काळं तिखट टाकायचं, आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट टाकायची, शेंगाचं कूट टाकायचं, सगळं चवीपुरतं टाकायचं. नंतर ताट पाणी असलेलं ठेवायचं. बारीक गॅस करून थोडा वेळ ठेवायचं. नंतर ताट काढल्यानंतर परत हलवून घ्यायचं थोड्या वेळानं, म्हणजे पूर्ण तिखट मीठ त्याला मिक्स झालं पाहिजे गवार शेंगाला. परत एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर ठेवायची. परत थोडंसं पाण्याचा हपकारा मारायचा. परत बारीक गॅस करून परत गरम ताटात पाणी असलेलं ताट ठेवायचं. नंतर थोड्या वेळानं काढायचं. परत हलवून घेऊया. तर मस्त अशी आपली वाफलेली गवार शेंग तयार झाली आहे. ते शिजली का बघायची, नसेल तर शिजली तर नंतर परत थोडं पाणी ठेवायचं ताट असलेलं. मस्त अशी आपली शेंग शिजली. आता आपण गॅस बंद करूया आणि ताट ठेवूया. थोड्या वेळानं आपण काढूया. थोड्या वेळानं आपण मी काढते. तर मस्त अशी गवार शेंग झाली. आता आपण काढून घेऊया. तर अशी खायला गवार शेंग भाकरीवर मस्त लागते आणि चपातीवर पण खायला मस्त लागते. करायला सोपे आणि खायला टेस्टी अशी गवार शेंग आपली करून झाले. नक्की ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.